हाय फ्रेंड, माझं नाव रमेश आहे. मी एका खेडेगावातून शिक्षणासाठी एका शहरामध्ये आलो होतो. माझं वय बावीस वर्ष होतं. मी एका कॉलेजला शिकत होतो. शिक्षण घेऊन मी एका दुकानामध्ये कामही करत होतो. ते दुकान आमच्या रूम मालकाचंच होतं. यामुळे रूम मालक दिवसभर दुकानामध्ये असायचे. घरी फक्त त्यांची बायको राधिका असायची. घर घर मालकाच्या शेजारीच माझी रूम होती. राधिकाचं वय चाळीसच्या पुढे गेलं होतं, पण या वयात देखील ती दिसायला खूपच सुंदर होती. स्वतःला तिने तसं मेंटेन केलं होतं. यामुळेच या वयातही सुंदर ती वाटायची. सुरुवातीला मला वाटलं तिचं वय फक्त तीस वर्ष असेल, पण त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसामुळे मला त्यांचं वय सम माहीत झालं होतं. माझ्या रूम मालकाच्या शेजारीच शेजारीच होती माझी रूम मालकाच्या शेजारीच होती. यामुळे मालकीनबाई मला सतत काहीतरी काम सांगायची. मी कॉलेजला आल्यानंतर तिने सांगितलेली सर्व कामे मी करत असायचो. हळूहळू तिने मला घरातील सर्व कामं सांगायला सुरुवात केली. म्हणून मी दुकानामध्ये फार कमी जात असे. तिने तसं तिच्या नवऱ्यालाही म्हणजे मालकाला सांगितले होते, याला आता जास्त वेळ घरीच राहू द्या. सुरुवातीला ती माझ्याशी खूप चांगलं वागली होती, पण काही दिवसांनी ती माझ्याकडे वेगळ्याच भावनेने पाहत असे. तिला वाटायचं घरामध्ये एवढा तरुण पोरगा आहे, याच्याकडून आपण आपली ती इच्छा पूर्ण करून घ्यावी. मालकाचा उत उत्साह खूप कमी होत चालला आहे चालला होता. यामुळे ती माझ्याकडे ती माझ्या मागे त्या कामासाठी लागली होती. आमच्या वयामध्ये खूप फरक होतं होता, पण तरीही तिच्याविषयी मला खूप आकर्षण वाटत होतं. यामुळेच मी देखील तिच्या जाळ्यात अडकू लागलो होतो. हळूहळू ती मला कोणतीही कामं सांगा सांगायला सुरुवात केली होती. सुरुवातीला मला खूप लाज वाटायची, पण नंतर मी ते काम करत असायचो. कधीकधी ती मला हातपाय दाबायला सांगायची. यावेळी मला ती तिच्या सर तिचं सर्व दाखवायची आणि त्यासाठी ती हातपाय दाबायला सांगत होती. या वयातही तिची परफेक्ट बॉडी होती. तिचं ते घो तिचं गोरं अंग पाहून मलाही दम निघत नव्हता. मी मग बाथरूममध्ये पोपटाला थोडं हलवायचो आणि मोकळं व्हायचो. काही दिवसांनी तिच्या हे लक्षात आलं होतं की आता आपण याचा उपभोग घ्यावा. एके दिवशी मी ती माझ्याकडून ते काम करून घेण्यासाठी खूप नटून नटून थटून बसली होती. मी कॉलेजहून आल्यावर मला तिने घरामध्ये बोलवलं, जेवू घातले आणि लगेच बेडकडे जाण्यास सांगितले. मला संशय आला होता तिने आपल्याला कोणत्या कामासाठी बोलवले होते. थोड्या वेळाने थोड्या वेळाने तीही गाऊन घालून आली होती. हातपाय दाबून झाल्यावर तिने मला तिची दाखवली आणि मग मला दमच निघत नव्हता. तिने मला सुरुवातीला तिचे जिभेने चाटवायला सांगितली. मी बराच वेळ मजा घेत होतो. ते झाल्यावर तिने मला कपडे काढण्यास सांगितले आणि मग माझ्याकडून त्या सेवेला सुरुवात झाली. मला वाटले या वयात ती ओरडणार नाही, पण मी जसा जोर ला लावत होतो तसा ती तिचा आवाज बाहेर येत होता. त्या दिवशी ती तिच्याबरोबर चांगलीच मजा करून घेतली होती. माझी चांगलीच चटक तिला लागल्यामुळे ती मला दुकानामध्ये अजिबात पाठवायला तयार नव्हती.
मी कॉलेजहून आलो की ती मला लगेच तिच्या घरामध्ये बोलवायची आणि त्यांच्या मोठ्या बेडवर माझ्याकडून बराच वेळ ते काम करून घ्यायची. पण ती जास्त वेळ माझ्याकडून चाटूनच घ्यायची. ती मला म्हणायची, माझा नवरा आता खूप थकला आहे, त्याचं काम होत नाही, म्हणून मी तुझ्याकडून मजा मारून घेत आहे. ही गोष्ट तू कोणालाही सांगू नकोस. पण मला चिंता होती माझ्या भविष्याची, कारण मी शिक्षणासाठी तिथे राहत होतो आणि माझा वापर वेगळ्याच कामासाठी रूम मालकीण करून घेत होती. मी मी तिथून जाण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती मला सोडायला अजिबात तयार नव्हती. काही दिवसांनी ती मला पैसे देऊ लागली आणि ते काम दिवसातून दोन दोन वेळा करून घेऊ लागली. अखेर उन्हाळ्याचे दिवस आले आणि कॉलेजला सुट्टी लागली तेव्हा मला वाटलं ती आता मला घरी जाण्यास परवानगी देईल. मीही अनेक कारणे सांगितली होती, पण ती मला म्हणाली, दोन दिवसात तू परत आला पाहिजे. यामुळे मी गावाकडे फक्त दोन दिवस राहणार होतो आणि परत येणार होतो. पण गावातली मित्रमंडळी मला भेटल्यामुळे मला ते मला परत येऊ देत नव्हते. यामुळे मालकिणीचा सारखा फोन यायचा आणि मालकालाही ती फोन करायला सांगायची. यामुळे घरचे म्हणायचे, जा पोरा, तेवढेच आपल्याला दोन पैसे जास्त येतील. मी पुन्हा पंधरा दिवसांनी तिच्याकडे आल्यानंतर ती माझी त्या कामासाठी खूपच वाट पाहत होती. तिथे राहून मी पुन्हा तिच्या सेवेला सुरुवात केली तेव्हा पहिल्या पहिल्यासारखी खूप खुश झाली होती. सध्या मी तिच्या प्रेमात अडकल्यामुळे ती मला सोडण्यासाठी अजिबात तयार नव्हती. मालकालाही आमचे संबंध समजले होते, पण ते काही मला बोलत नव्हते, कारण मालकाला तिने गार केले होते. यामुळेच ते मला काहीही म्हणत नव्हते. तिने माझ्याकडून तीन वर्षे चांगलीच मजा करून घेतली होती. तीन वर्षानंतर मला एका शहरामध्ये कंपनीमध्ये चांगली नोकरी मिळाली होती. तेव्हा मी तिच्या तावडीतून सुटलो आणि पटकन कामावर हजर झालो. पण मला तिची सवय झाल्यामुळे मला खूप आठवण यायची. काही दिवसांनी नोकरी मिळाल्यामुळे माझ्या घरच्यांनी माझं लग्न करून दिलं आणि मग मी हळूहळू त्या मालकिणीला विसरून गेलो होतो. पण कधी कधी तिचा फोन आला की मला सगळं आठवायचं. पण आता मी माझ्या नवीन संसाराला सुरुवात केल्यामुळे माझं तिच्याकडे जाणं बंद झालं होतं.